कोण खेरडो बिडो असात. चल बे, अरे चल. नाही तर चला हो पुढे चला. आता आम्ही आता खाली चाललोय जुन्या घराकडे. पहिले तिथे आम्ही राहायचो, आम्ही म्हणजे मामा लोक राहायचे. खाली बघून चला, सावकाश सावकाश.
अरे तवशीच ना.
कुठे संपली तवशी?
अरे एल एलच जळाले.
येईल.
हा मेले ते एल तापान ताप
हा कसे काय रे?
तापत होत ना.
तर उन्हात थोडी तरी सावली होई होती. सावली असली असती तर काय झाला नसता आता.
माटव घालणार होत सावळा आणून घालणार होत.
हा हा नाही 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 तसा ना सावळा वगैरे वरती थोडीशी टाकलेच ना तर येळ ते जळले नसते.
बरं नाही ना बाहेर फिरता बरं.
समजला कोण खया? त्या कोसळलेल्या घराकडे जाऊया. मामाच्या अगोदरचा मातीचा होता. झाले जुन्या वर्ष, भरपूर वर्ष आली. काही जरा जातो कारण का तिकडे जरा बा हे पण होते नारळाची झाडा वगैरे. चिकू पण, चिकूचा पण झाड होता, सीताफळाचा झाड होता, आंब्याची झाडं होती.
हम्म.
आता ती काय इतकी धरत नाही, लक्ष नाही ना,
हम्म.
लक्ष न घातल्यामुळे झाली ती. आरुष
लवकर चल ना, टाइमपास करतोच, फोनवर बोलतोच.
आपण माका वाटतं पुढे जाऊ चला का आपणाक
ताच वाटता डुगु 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 कासव तरी बरोबर. हे पण मी वाटतं मग फेकलेलं.
कासव तरी बरोबर. हे काय मी ऐकू घेऊ शकत नाही या. आरुष कितींदा मासं खाल्लं रे? एकदा तरी खाल्लं? माझी आठवण तरी काढलं का पकडताना? मग
अरे काटे होते ना, हा लय होते काटे, मासच नव्हता काटे.
माश्याक
तुका सेम टू सेम चप्पल अकडे गावलं गो गावात? हा,
आणलंय मी दोन जोडी आणलेलं. माका माहित आहे ना गाव गावात काय टिकत नाही ते.
मी म्हणलं गावात सेम टू सेम गावला हा चप्पल.
ते जाडे सोलवाले असतात ना तेच. दोघांच्या कानात फोन हा
आणि तुझ्या हातात कोण आहे?
फोन हा.
भरपूर आणल्या.
ह्याच्याबद्दल तुका काय म्हणू रे?
ए हळू, अहो, आपण.
जाऊन दे. हे कोसळलेलं मामाचं घर बाहेर पावसात कोसळलेलं आहे एकदा.
काय माहिती सुषमा जायचं काढून ठेवली. हा हा ती सुषमा की म्हणत होती का जा बोलावलं मधुबागी आणि आपण दोघा तरी.
तर झालं हे जंगल. ते आंब्याचं झाड आहे. हे तिथे एक आहे, तिथे एक कलम आहे.
हो तसं ती असत ना दोघा तिघा हो.
आरुष चल आता या,
हो अरे फोन तो ठेव ना जपून.
चल चल नाटक नको करू, चल. हव्वा हव्वा हव्वा.
हो माका तसं.
अरे मी काय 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 केलंय मग घेऊन टाकीन. हे बघ, हे नारळ धरले आहेत, नारळ धरले आहेत का? धरले आहेत का नारळ?
बघ नाही धरले
अरे चिकू बघ ब बुडी बघ हा, बाकी काय नाही. चिकू एक तरी धरलो का रे?
तो बघ.
अरे ते धरले आहेत पण खाण्या इतपत असत काय?
भेटलो असं तर दिलं तरी असतं. अरे वर आहे, वर आले वर असत रे तडक झाला असतं पण डेळी तुटात.
खया मी चढू शकतोय असं काय नाही.
अरे डेळी तुटात ती वर.
खाली बघ, खाली बघ.
नाही रे पिक्के तर माका तर खंय दिसत नाही.
अरे कच्चेच असत. ही ही टीव्ही बघ. कच्चे नाही, कोवळेच आहेत, जून नाही आहेत. सीताफळ काय हा? सीताफळ.
सीताफळ आता तुका धरतलेत ना, कोणी ठेवले नत
अरे ते हे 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 बघा, याला काय म्हणतात?
ते करांदे म्हणतात.
करांदे ना. हे आई इकडे जरा करांद्याची भाजी. हे करांदे ना अबू दाखव हे करांदे.
हम्म.
हे भाजी खाऊची आहे काय गे?
करांदेची वेल, करांदे घेऊया.
काय आलं रे? नको नको नको, एवढ्याच नको.
अरे जून झाले आहेत बघ, जून झाले आहेत.
हा जून झाले एवढ्याच नाही.
चल चल ठीक आहे,
मग सरांनी गोळ्या काय त्याच्यापेक्षा मोठे होते, जून झाले का?
ओके ठीक आहे.
नो प्रॉब्लेम.
आमका काय मिरची,
खया
तेंडली, सीताफळ काय नको.
काका ते बघ शेवग्याची भाजी.
सीताफळाचे आता थोडी या सीझन संपलो, आंब्याचं वगैरे संपलो.
ही बघ ही बघ ही बघ ए ही बघ
हा
पण ती बघ ती काय बाबा आता चव नाही.
काय आहे?
बाबू ही पट्टी, बाबू ही पट्टी कशाला बांधली आहे?
शेवग्याची भाजी. ती गौरड्यासाठी ती.
आतमध्ये येतात म्हणून.
हम्म ती म्हणजे रात्री चमकतो ना कशी ती वाटतं ते
एवढीच आहे हे आई घ्यायचं आहे काय तेवगा?
नाही.
चव नसतं आताशी.
आता
ते त्यांका वाटतं की सॉफ्ट सारखे काहीतरी येतं.
बापरे केवढी मोठी लिंबोण होती ही,
कुठली?
ही
धरत नाही
केवढी मोठी होती.
हे लिंबूचं झाड आहे ना,
भरपूर मोठं होतं.
गावठी लिंबू ना ते
चिकू धरतात आता बाबा. बाबू खाली उतर. बाबू एक सुद्धा नारळ नाही.
घेऊन गेले ते, गेले ते.
तो एक असा
नारळांका हेच नाही ना, ना बोर ना काय.
चल या आरुष, या या. हे पायाखाली बघा हा नीट.
तू बाळाखाली बघ.
ए चल बा वाळ्यात चल.
हा तू ये पहिल्या या अडचणीतून बाहेर पडूया.
वाळात डुबकी घाल, मी व्हिडिओ काढ. वाळात डुबकी घाल.
कसला किचड जंगल झालेला या बघा.
अरे वाळात डुबकी घाल.
याची भाजी करून खातात ना रे,
इकडे
याची भाजी नाही करून खात हे
नाही काय बोला नको.
म्हणजे चार बघ किती वाढली या.
तर भरपूर वाढली आहे मग. हो तुम्ही अडचणीत नको जाओ, इकडे इकडे.
ऐकायचं नाही.
हे
त्यांका माहित आहे, चल ते भात बघून येतो.
अरे तू
ऐक ना,
ओ सर बरी
सांबारा
ह्या मी काय एडिट करणार नाही हा, पहिलाच सांगतोय.
बाबू ह्या कोणाच्या आपल्या
हा या आपला
ह्या आपला ह्या एक ह्या गौरड्यांसाठी हा बांधलेला
हा या संकटाचा तुझ्यासाठी आता.
तसा नाही. ही पट्टी कशाक बांधलेली हा?
हा गौरड्यांसाठी ती.
गौरड्यांचं
हा
ए
हा
झाडावर बसून
खया खया.
नाही आता आता नाही ग बाबा सीझन.
मला दिसत
यारुच ना, अरे सीझन संपलो बाबा.
अरे ते अरे तरीच म्हणते चिंच आता खायचं.
सीझन संपलं ना, आता पनवत त्याला.
आता पालवीचं सोड.
हा तरीच म्हणते मी चिंच देतो.
दिसली
मस्त इकडे भात बघा.
ही बा आंबे हळद, आंबे हळद, आंबे हळद.
हे बघा विहीर, छोटीशी आहे विहीर, शेतीसाठी
ये तैसून नाही तैसून नको ये.
बांधलेली विहीर आहे. अशीच खड्डा खणलेली आहे, बांधलेली पण नाही, खड्डा खणलेली आहे.
बंद बंद बंद, वाट बंद असते.
मग कुठून जायचं
बंद बंद की चालू आहे?
आपल्याला? काय करायचं, वरून जाऊया. काय प्रॉब्लेम आहे तुला?
वाट आतमध्ये जाऊकच वाट बंद.
चुकीचं आहे रे, तुम्ही वाहतले वाट कशी काय बंद करतास रे?
गौरडे येतात ना.
तर वाहत पाणी पिये ना, तुमका काय करू जा?
अरे गौरडे तकडून अकडे येतात. वाट बंद.
आता जायचा कसा वाहत?
तैसून जायचा शुगनांच्या घराकडनं. ए
वाट वगैरे बंद हा,
शुगनांच्या घराकडे जा.
नाही उतरू शकत.
अरे शिवणाच्या घराकडे इकडून जा ना,
खडेसून तर जाऊया, चला पण चला जाऊया.
शुगनांच्या घराकडनं
कुठून जायचं आहे तर चला जाऊया आपण.
वाटा तैसून चला, पण तेच चला.
मस्त हिरवा हिरवा हिरवा.
आंबे हळद
ही आंबे हळद नव्हे ते हे गौरी पोचवलास ना.
ही काही आंबे हळद.
चल चल.
हे सावटीचं पण मस्त येईल ना. आ सुकला सुकला ना सगळा पाऊस बिऊस असं. इकडून जा या.
तू नाही ते मध्ये नको, खाली जाते ते त्यांच्या शेतात.
काय काय पायाखालची वाटत दिसत नाही हा अडचणीतून. खय
मी पुढे चालला, मी पुढे चालतोय, तू पाठी ये.
जा. हो नीट या. मासे पण नाही पकडू शकत ना
मासे तू हातान पकडतो ना.
आता. नाही मी दोरो आणलंय, बॉटल वगैरे आणूया रात्रीची. जाईन पकडूया, मामा घेऊन येऊया.
मी एकटो, तू ये, मी नाही येतले.
हा मी येणार ना.
सांग ना बाप्पांका माझ्या.
काय रे वाद. चल लवकर चल गावातून. काय गे, कशी आहेस? बरी आहेस ना?
असंच फिरतो.
ही चले नाटकी.
माहिती का आणि खरोखर
अरे सोडून जायचं आता.
वाट बघ चालू असं बघ.
वाट दाखव आरुष. बघूया मासे किंवा खेकडे वाहत फक्त फिरतोय, असे पकडायला म्हणून जात नाही आपण.
म्हणजे काय बापरे वाट तैसू ना हीच ना
की बाबा कोणती ती नीट सांग.
अरे हीच आहे.
पक्का ना पप्पा खयर
पक्का पक्का
येऊ.
पक्का पाय घसरलो तर बघून या.
हा जरा वाटला काहीतरी.
तिकडे तिकडे बघू खेकडे बिकडे असं ते.
कोंडीत कोंडीत
हय रे कोण चावाळ्याची
एक दोन खेकडे भेटले तर सार्थ, बरोबर ना?
मेनली मच्छी मच्छी मिक्स खेकडे.
येस, न्यू डिश.
हम्म बघा कट करून जावा खेकडो.
असंच जरा व्हाळ दिलं, खेकडे वगैरे गावले तर घेऊन जायचे. असा पण मच्छी असा घरात.
ठीक आहे हा काय माती
माती आई वाळू वाळू
हा माती आकडे एकदा खेकडे लय होते,
कसा काय समजलं का?
एकदा होते
खेकडे नाही दगडाखाली असतील तर
टाका
सब बघत जावं लागणार आता, खेकडे आहेत की नाही ते. मासे पुढे असणार रे, खेकडे वगैरे असतील पण ते पुढे बघत गेलं पाहिजे. ही वाळू आहे का रे?
बघ पाया
दगड आहे.
कोण कसं दगड हा
काय आला
माझ्या चप्पल हे मी म्हणजे खेकडो बिकडो इलो म्हणजे मला चप्पल बेकार होते खराब होत.
तुझा काय भलताच.
ए पुढे आलो मला पुढे जाऊ नका.
चला, भुतूर तर काय नाही व्हाळात, रात्रीशिवाय पर्याय नाही आरुष.
तिकडे बिळात येतात, बिळात तिकडे.
ते बिळात ते असतलेच ना असं नाही, पण ह्या ह्या बाजू काय नाही असलं तर पुढे पुढे
तुका पुढे तकडं नाही, तकडं असतं मोरीकडे तकडे मोरीकडे ते बिळा असत नाही.
मोरेकडे. आणि मासे वगैरे
मासे असत, मासे पण असतात. अय्ये रुईची पानं आणून जाऊ बघू.
कशा
रुईची पानं येतात.
खेकडे.
हम्म. आणि आतड्यांचं पण येतात.
मग सकाळी बोललं असतंस तर मोरीचा मा मांस होता, मच्छी आणताना घेताना घेतला होता तेव्हा, मच्छी घेतलं होतं तेव्हा होता मोरीचा मांस.
कुठला मोरी नाही रे, रुईचा पान असता.
नाही मोरीचा बोलतोय मी,
अरे आतडे म्हणजे कोंबड्याचे आणि आतडे ते
ह्याचा पण चालता, मोरीचा पण चालता.
होय बिळात असते तिकडे.
हे बाण कोणीतरी घातलो नाही. चला निघूया.
खेकडे भरपूर
पुढे असणार, पुढे असणार तर हे लोक कधी जात नाही. खेकडे असल्याशिवाय असणार. मासे पण आहेत, हे पकडायला जात नाही ना,
कोणा हव्यात खेकडे तर मरा.
तिथे काय खेकडे आता दिसतो, आता काळोख पडलो काय बा बाहेर.
काळोखच पडल्यानंतर. चल
हम्म. मला खा दुखता.
ना खेकडो गमाक
मला मासे दिसले, मागा मासे दिसले.
ना मासे, पण ते व्हायच असत ना असा ना, त्याच्यासाठी फिरूच लागतला रात्रीचे.
अगे मला खा दुखता रे रे फिर तू रात्रीचा
माका थोडी माहिती आहे व्हाळ ह्यो
एक तो फिर तू काय नाही बिंदा.
बिंदास.
काय तर शेतच फिरूया आणि घराकडे जाऊया.
हा, ऊ. आमच्याकडे मोर्याकडे जाऊन
मग तिथून रस्तो नाही हा?
हे बघा ह्याचा काय भलताच हा बघा, त्या कोंबडीक पण सोडत नाही.
हा,
काय बोलशात आता. हे बघा
मासे असतील ते.
नखरे बघा नखरे.
सुकता ना आता उन्हाळ्यात.
<laughs> हो चला आम्ही केळी आणू चाललो.
जा.
ए लवकर या थंयसर हा. कसं आहे मोर्याकडे जाऊ म्हणून बघून आहे.
हा चल.
काय बोलले मी?
आरुष आरुष सांगता मोरेकडे जाऊया, तिकडे मासे वगैरे काय ना काहीतरी दिसतले.
मोर्या वर खाली तो कोण उतरत आला.
हे जे दिसता ना तुमका, ही विहीर हा, ही जुनी विहीर हा,
ओय तिकडे गणेश अंग करून यायचो
लहान असताना मग पूर्ण झाडी आहे.
येतो
आरुष ही कसली झाडं रे, भारी वाटता हैसर येऊन.
नाही दिसायचं नको वाटतं तुका आता.
नाही रे का बोललंय काय, असे ते गावाचेच ना, असले तरी तुका दिसाचे पण ना.
मग त्या दिवशी होते सकाळीच होते माव होतो बघ आमच्याकडे
अरे ताच ते जेव्हा सकाळचे वगैरे असतले.
आपल्याकडे मा आमच्याकडे माव होतो बघ.
ती बघ कुर्ली दिसली का?
हा.
इकडे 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 तुमका दिसता की ना माहिती ना.
ती होती होती बघ, आत्ताच गेली आत्ताच गेली जास.
गेली ना खाली कुर्ली आहे अजून भेटले रे, पण ते रात्रीचे.
अरे तकडे पण होती नाही.
चालत चल चाल.
कधी भेंडी कुर्ले बाहेर ये ना समजत नाही. ती सकाळ गेलं बघ भरलं मग सकाळ नाही
असेच आम्ही फेरा गेलेलो.
ए पिशी का या
ठीक आहे खिशात. असेच आम्ही फेरा गेलेलो. बऱ्याच वर्षानंतर वाहत गे उतरलाय.
किती म्हणजे किती
बऱ्याच वर्षानंतर म्हणजे पाणी असताना पहिल्यांदा, म्हणजे अजूनपर्यंत आठ दहा वर्ष झाली असतील.
नाही, मी येऊकच नाही ना कधी. पाणी असताना कधी उतारलंय
चार पाच महिने आधी कोण उतरलेला ओझरमाग?
ना. ते तिकडे, तुझ्याकडे नाही ना.
माझ्याकडे माझ्याकडे उतरलेलं ना, नाही उतरलेलं.
खेकडे वगैरे पकडूचे किंवा मासे तर मावशीकडेच व्हाळात नदी आहे मोठी. आणि मामा माझं काही खात नाही खेकडे वगैरे, मासे वगैरे खात नाही,
धुमलं धुमलं
त्याच्यामुळे तो काय पकडूक येत पण नाही आणि वाहत जात पण नाही. शेत हे मस्त आलंय. हे रान का नाही काढत चारो
आमची नाही जागा, ही ती त्यांची दुसऱ्यांची आहे ती आडवी म्हणून आडवी म्हणून त्यांची आहे.
कोणाचं?
अकडची थैली आमची आहे, थैली त्यांची आहे.
हा,
वाट सार्वजनिक आहे.
आता हे डिसेंबर नंतर बघशात ना,
ही खालसून जाऊया, आमच्या घराकडनं जाऊया की अनुकी.
हे आता सर्व हिरवं हिरवं दिसता तुमका. डिसेंबर नंतर सर्व सुकलेला असणार.
ओय ओय खालसून जाऊया, आमच्या घराकडनं आहे की समोरसूनच जाऊया.
हा, तू खडेसून पण चल. चला मित्रांनो,
म्हणजे चार्जिंग किती आहे ती बघ, किती आहे?
जर व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. चला.